बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये दिनांक पाचशे आमदार राजाभाऊ राऊत यांचा भव्य
नमस्कार, डी आर न्यूज आपलं सर्वांचं सर स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांचा दौरा बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये आहे. तो दौरा कशासाठी होता आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
या ठिकाणी संपूर्ण तालुकाभर या ठिकाणी विकास कामाच्या पाहणी करता जे कामं पूर्ण झाले आहेत त्याचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं, जे कामं मंजूर झाले त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आणि भविष्य काळामध्ये आपल्या ज्या काही योजना असतील किंवा जी कामं असतील ते जनतेमध्ये जाऊन जनतेच्या मार्गदर्शनातून कोणती कामं करायची, काय कशा पद्धतीनं तालुक्याचं नियोजन असावं या दृष्टिकोनातून हा दौरा आखलेला आहे. आणि संपूर्ण तालुक्यातील जवळपास आता एकशे अडोतीस गाव आहेत, संपूर्ण तालुक्यात एकशे अडोतीस गावाचा दौरा माझा या महिन्याभरामध्ये पूर्ण होणार आहे.
हां.
आणि रोज फक्त मुंबई जर आठवड्यातून एकदा सोडली तर रोज किमान पाच चार पाच चार पाच गावं मी करणार आहे. आणि या निमित्तानं जवळपास आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब या ठिकाणी बार्शीमधील अत्यंत बार्शीवरती त्यांचा जीव आणि त्यांनी बार्शीकरता जवळपास अडीच हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मग त्यामध्ये बार्शी उपसा सिंचन असेल, बार्शी नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याचा विषय असेल, माननीय पंतप्रधानाच्या संकल्पनेतून जलजीवन मिशनचा विषय आहे, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून रस्त्याचे विषय होते, ग्रामीण रस्त्याचे होते, मुख्यमंत्री सडक योजना आहे, पंतप्रधान सडक योजना आहे, तीस चोपन्न आहे, पन्नास चोपन्न आहे, नागरी सुविधा आहे, जनसुविधा आहे, या अशा विविध शासनाच्या सगळ्या योजना, त्याचबरोबर जलसंधारण खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे आमची मूळ जो उद्देश आहे की बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्या जमिनी संपादित केल्या, मग ती जमीन वीस एकर, पंचवीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर जमीन असायची आणि ते तलाव जे होते पाझर तलाव ते छोटे छोटे होते, जेणेकरून पन्नास एकर शंभर एकरच्या वरती क्षेत्र भिजत नव्हतं. परंतु आमच्या मनामध्ये ते आम्ही त्याचा अभ्यास केला फार पूर्वीपासून आणि त्या पाझर तलावाचं रूपांतर साठवण तलावामध्ये केल्यानंतर जवळपास मला एवढा अनुभव आलेला आहे की स्वतः मी त्या साईटवर फिरतोय आणि पाण्यावरती काम करत असताना कमीत कमी तीनशे एकर ते दीड दीड हजार एकर पर्यंत क्षेत्र भिजू शकतंय अशी परिस्थिती मला दिसली आणि त्याचं सगळं चित्र आता या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. उदाहरणार्थ लाडुळे लाडुळे <clears throat> किंवा पांढरीला जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी ते जमीन किती ओलिताखाली येते त्याचं उदाहरण आज या ठिकाणी दिसतंय. हा, आणि त्याचबरोबर या ठिकाणी नागझरी भोगावरती वरती पण अठरा बंधारे केले. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही वड्यावरती बंधारे केले, वडे सरळीकरण खोलीकरणची कामं त्या ठिकाणी घेतली. त्याचबरोबर आता नव्यानं आम्ही घोरवाडा म्हणून जे पुष्पवती नदीचं जे जुनं महत्व आहे ते घोरावड्याचं सुद्धा काम हातामध्ये घेतलेलं आहे. येणाऱ्या काही ठराविक काळामध्ये त्याला सुद्धा जे किटवेर आहेत कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, त्या आठ बंधाऱ्याला मंजुरी मिळणार आहे. त्याच्या अगोदरचे एक बंधाऱ्याला मंजुरी घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा कमीत कमी बारा ते पंधरा हजार एकर जमीन त्या चौदा किलोमीटरच्या परिसरामध्ये ओलिताखाली येणार आहे. जेणेकरून बार्शी तालुक्यामध्ये माझ्या खात्रीप्रमाणे येणाऱ्या एक ते दीड वर्षाच्या आत उपसा सिंचन योजना आणि बंधारे आणि साठवण तलाव कमीत कमी पन्नास हजार एकर जमीन ओलिताखाली आणणार आहे मी. आणि चार ते पाच वर्षामध्ये माझं भविष्यातलं जे टार्गेट आहे एक लाख एकर जमीन बारा महिने बागायत केल्याशिवाय मी गपचूप बसणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प या ठिकाणी सोडलेला आहे. उदा उदाहरणार्थ ज्या गावामध्ये आपण उभा आहेत या गावामध्ये साठवण तलावाला या अगोदरच जवळपास सहा कोटी एकोणऐंशी लाख रुपये दिले आहेत.
गौडगावमध्ये हा दिलेला आहे.
आसपासची गावं संगमनेर आहेत, रौळगाव आहेत, या ठिकाणी मालेगावला सुद्धा दिले आहेत. भविष्य काळामध्ये आणखीन या ठिकाणी साठवण तलाव आपण दुसरा घेणार आहोत, संगमनेरला घेणार आहोत, मालेगावला घेणार आहोत, जेणेकरून ज्या ज्या भागामध्ये आवर्षणची परिस्थिती आहे त्या त्या ठिकाणी साठवण तलाव आणि एकशे एक साठवण तलाव पूर्ण करण्याचा एक संकल्प या ठिकाणी सोडलेला आहे. त्याचबरोबर तुळजापूर रस्त्याचा जो विषय आहे तोही रस्ता हॅम्प या योजनेतनं आपण घेतोय की जी आम्ही लहानपणापासून आई जगदंबेला चालत जात असताना जी माझी मनापासून एक तीव्र भावना आहे तो आणि अठ्ठेचाळीस किलोमीटर वन टाइमच एकाच वेळेस तो रस्ता लवकरात लवकर त्याची सुद्धा डीपीआर तयार करायचं काम चालू आहे.
हम्म हम्म.
तोही रस्त्याची मंजुरी होईल आणि छान रस्ता होईल. बाकी इतर तर काही प्रत्येक योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या, शहरामध्ये नगरपालिका या सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम तर आम्ही सातत्यानं करतो.
बरोबर. अं, सांगायला आनंद होतो भाऊ की आज प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यात तुमचं नाव घेतलं जातं आणि भरपूर निधी त्या गावामध्ये तुम्ही दिलेला आहे, बरोबर. राहिला प्रश्न कुठला की आज ज्या गावामध्ये मी जातो काही काही ठिकाणी काय अडचणी अशा असतात म्हणणं की ते सांगतात की भाऊने फक्त एक जनता दरबार फक्त भरावा, अं, म्हणजे गावातल्या काय समस्या असतील ते भाऊपर्यंत डायरेक्ट पोहोचल्या जाव्या आणि त्यांचं काम झालं पाहिजे, एवढी फक्त इच्छा आहे माणसांची.
मी मी सकाळी साडेपाचला उठतो, एक दीड तास माझ्या व्यायामाला देतो फक्त सकाळचा, आणि त्यानंतर देवाचं दर्शन घेतलं की माझ्या माहितीप्रमाणे नऊ वाजता मी ऑफिसला बसतो.
हा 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 हा
माझ्या नऊ ते अडीच अडीच ते तीन वाजेपर्यंत शेवटच्या कटकाचं काम ऐकल्याशिवाय मी जेवण सुद्धा करायला जात नाही.
हा हम्म.
त्यामुळं बार्शीमध्ये ज्या ज्या वेळेस मी असेल, दौरा नसेल, त्या त्यावेळेस मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोजच माझ्या जनता दरबार असतो.
हा हा.
आठवड्यातनं किमान तीन ते चार दिवस तरी सगळ्या ज्या समस्या मी ऐकून घेतो आणि त्याच्यावरती सोडवण्याचा प्रयत्न करतो.
बार्शी तालुक्यातल्या मी प्रत्येक खेडोपाड्यात बातम्यासाठी जातो मी, त्या ठिकाणी सगळ्याच गावात तुमचं कौतुक होतं भाऊ. फक्त लोकांचा प्रश्न तेवढाच आहे, दुसरा कुठला नाही. तुम्ही प्रश्न सोडवत आहे पण त्यांची इच्छा आहे की जनता दरबार तुम्ही एकदा एक ठरवलं पाहिजे.
त्यांना बोल त्यांना वाटतंय आपण भाऊशी बोलावं.
म्हणजे हा, डायरेक्ट भाऊशी बोलावं, आपला संपर्क साधावा आणि आपलं काम करून घ्यावं.
नाही, मी तर ऑफिसला रोज असतोय आणि गावामध्ये गेल्यानंतर पण अशीच बैठक बसलेली असते आणि मी सगळ्याला विचारतो.
हा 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 हा
आता सुद्धा विचारलं कोणा कोणाचं काय काम आहे काय विचारून घेतो आणि असे याद्या आहेत सगळ्या याद्या जी झालेली काम आहेत किंवा
हा हा. तुम्ही काम करता भाऊ, प्रश्न त्याचा नाही. तुमच्यापाशी आलेला प्रत्येक माणूस समाधानी होतो, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्या- त्यांचं असं म्हणणं येतं की काय काय गोष्टी आपण भाऊशी डायरेक्ट सांगाव्यात.
नाही, कधीही कोणाला जरी वाटलं तरी माझ्याशी थेट संपर्क साधावा, मला मेसेज टाकावा, मला फोन करावा किंवा ऑफिसला येऊन भेटावा.
हा.
आणि जर वाटलं कोणी आमच्या गावात येऊन.